5 कोटी ७१ लाख रुपये अपहार प्रकरणातील मुख्य आरोपी संगणक ऑपरेटर प्रतीक शर्माला अखेर जामीन मिळाला. दि नांदुरा अर्बन को-ऑप बँक लि. नांदुराच्या आर्थिक वर्ष 2023/24 मध्ये झालेल्या 5 कोटी ७१ लाख ६५ हजार रुपये अपहार प्रकरणातील मुख्य आरोपी संगणक ऑपरेटर प्रतीक गजानन शर्मा याला मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठातून दिनांक 10 डिसेंबरला जामीन मंजूर करण्यात आला. माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवले आहे की अपीलकर्ता 2 वर्षापेक्षा जास्त काळ तुरुंगात आहे आणि आरोपपत्र आधीच दाखल केले आहे. अपीलकर्त्याची कोठडी आता आवश्यक नाही. त्याच आधारावर ट्रायल कोर्टाने इतर सह आरोपींनाही सोडले आहे. आरोपपत्र दाखल केले गेले आहे. तपास पूर्ण झाला की 111 साक्षीदारांची तपासणी करण्यास वेळ लागेल. आरोपपत्र मोठे आहे आणि त्याच आधारावर ट्रायल कोर्टाने दुसऱ्या सह आरोपीला जामीन मंजूर केला आहे. एक वर्ष 9 महिने महिन्यापासून तुरुंगात असलेल्या अर्जदार जामिनासाठी पात्र आहे. पुढील शर्ती व अटीवर जामीन मंजूर केला. यामध्ये अर्जदाराने 50,000 रुपयेच्या पीआर बॉन्डसह तितक्याच रकमेचा जामीन सादर करावा. अर्जदाराने कोणत्याही प्रकारे फिर्यादी पुराव्यांशी छेडछाड करू नये. अर्जदाराने सरकारी वकिलांच्या साक्षीदारावर दबाव आणू नये किंवा धमका होऊ नये, अशा प्रकारच्या शर्तीवर न्यायालयाने जामीन मंजूर केला. प्रतीक गजानन शर्मा कोणत्या पदावर कार्यरत होता? बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पोलीस स्टेशन नांदुराला दिलेल्या एफआयआर, प्रथम माहिती अहवाल मध्ये प्रतीक गजानन शर्मा कनिष्ठ संगणक अधिकारी असा उल्लेख आहे. तर उच्च न्यायालयाने दिलेल्या जामीन आदेशात प्रतीक गजानन शर्मा कॉम्प्युटर ऑपरेटर असा उल्लेख आहे. त्यामुळे प्रतीक गजानन शर्मा प्रत्यक्षात कोणत्या पदावर कार्यरत होता, याबाबत सभासदांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे.